नमस्कार मैत्रिणी, आज आपण बनवणार आहे चिवडा. त्यासाठी इथं मी लाया घेतल्यात, या भाजक्या लाया आहे, त्याचा आपण चिवडा बनवणार आहे. त्यासाठी इथं मी ना हिरव्या मिरच्या पाच सहा कापून बारीक करून घेतल्यात, थोडेसे बदामचे काप घेतलेत आणि शेव घेतली थोडीशी आणि चिवडा मसाला पुडी घेतली. खोबरं एक खोबरं मी कापून बारीक एकदम पातळ असे काप केलेत आणि कढीपत्ता घेतलाय, बदामचे काप घेतले. तुमच्या का असेल तर घ्या, नाही घेतले तरी चालेल. आणि डाळ्या घेतल्यात मी इथे एक पाव आणि दीड पाव शेंगदाणे घेतले. बघा इथं आपलं तेल तापलंय. आता आपण ना हे सगळं साहित्य तळून घेणार आहे. आधी खोबरं घेतोय तळून आपण. बघा आपण जास्त काळं पण नाही होऊन द्यायचं, थोडंसं तळलं का लगे काढून घ्यायचं खोबरं. बघा आपण बदाम आहे ना हे पण थोडेसे असे तळून घेऊया. बघा आपण सगळं पण अशाच प्रकारचं तळून आणि काढून घेऊया. शेंगदाणे एकदम छान असे तळून द्यायचे. बघा पूर्ण असा तडतड आवाज येऊन द्यायचा, कच्चं राहिलं का ते नरमच राहत्यात. एकदम छान असे तळून द्यायचे. बघा अशा प्रकारचे तळलेत. आता आपण ते पण असे काढून घेतोय. बघा आता डाळ्या पण घेऊ भाजून. बघा या लगेच काढून घ्यायच्या, यांचा कलर नाही चेंज होऊन द्यायचा, कारण त्या भाजेलच राहतात ना. बघा इथं मी ना तेल काढून घेतलंय. आता हा कढीपत्ता पण आपण असा तळून घेऊया. बघा हिरव्या मिरच्यांचे काप केलेले ते पण आता तळून घेणार आहे आपण. ते एकदम छान अशा तळून द्यायच्यात. बघा ही मिरची ना एकदम कुरकुरीत अशी होऊन द्यायची. बघा आपली मिरची पण तळली, आता आपण काढून घेतोय ती पण. बघा ही काजू ना हे जास्त नाही ग, फक्त गरम तेलात हलवून घ्यायचे.
आता ना हा मसाला आहे ना हा टाकून घेतोय, कारण तेल आपण टाकायचं नाही. आता हा मसाला टाकणार आहे ना, याच्यामधलंच तेल याच्यामध्ये जाईल. आता बघा हे तळलेलं आहे ना, हे डबल आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. बघा आपण इथं ना मीठ घालतोय, चवीपुरतंच घालायचं कारण त्या मसाल्यामध्ये पण मीठ असतंय ना. बघा हे ना दोन मिनटं, फक्त दोन मिनटं असं तळून घ्यायचं मिक्स करून सगळं मसाला मीठ. बघा हे ना आता काढून घेतले खाली आणि आता थोडीशी शेव टाकतोय आपण. तुमच्याकडे छोटी बारीक मोठी जाड कोणती पण शेव असली तरी थोडी टाकायची. छोटी शेव ना मी माझ्या चॅनलवर दिली लसणाची शेव, ती पण करून याच्यात टाकू शकतात. बघा आता आपण हा मसाला आहे ना हा सगळा याच्यावरती असा टाकून देणार आहे. आणि हे ना पूर्ण असं मिक्स करून घेऊया आता आपण. बघा आपण आहे ना या मसाला पूर्ण असा लायांना चोळून घ्यायचा, हातानेच मिक्स करायचा. म्हणजे जो राहिलेला मसाला आहे ना हा सगळा पण याला लागतोय, बघू शकता तुम्ही. बघा आपला चिवडा बनवून तयार झालाय, एकदम छान कुरकुरीत असा झाला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.